नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, आज मी एक असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्या भेटीला की जी आपण हनुमान चालिसेचे पाठ करतो किंवा पठण करतो ती हनुमान चालीसा कुठे लिहिली आहे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, तुम्हाला माहीत आहे का, ज्या हनुमान चालिसाचे आपण पाठ करतो ती हनुमान चालीसा तुरुंगाच्या आतमध्ये बसून म्हणजेच जेलमध्ये लिहिलेली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला मी सांगितलेली माहिती नक्कीच आवडेल. बघा, भगवान हनुमान हे प्रभू श्रीरामाचे परमभक्त आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, हनुमानाचे आणि श्रीरामाचे अजून एक खूप मोठे भक्त होते. त्यांचं नाव होतं संत तुलसीदास. संत तुलसीदास यांचा जन्म 1511 मध्ये झाला. त्यावेळेस त्यांचा जन्म झाला त्यावेळेस मुघल साम्राज्याचे शासन प्रशासन चालू होतं. असं म्हणतात की रामायण लिहिणारे महर्षी वाल्मिक यांचा पुनर्जन्म म्हणजेच संत तुलसीदास यांचा होय, हेच होय. बघा, ज्यावेळेस संत तुलसीदास यांनी रामचरितमानस लिहिलं होतं त्यावेळेस ते भारतात खूप जास्त प्रसिद्ध झाले होते. प्रत्येकजण त्यांचे रामचरितमानस ऐकण्यासाठी खूप दूरदूरून येत होते. रामचरितमानस पाठ करून व रामनामाची भक्ती करून लोकांचे संकट व आजार नष्ट होत होते. म्हणून प्रत्येक गावोगावात ही वार्ता पसरली की संत तुलसीदास जे आहेत ते देवाप्रमाणे चमत्कार करतात व प्रत्येकाचे आजार व संकट नाहीसे करतात. त्यावेळेस अकबर हा मुघल साम्राज्याची गादी सांभाळत होता. ही गोष्ट जेव्हा अकबराच्या कानावर पडली तेव्हा अकबराने त्यांच्या दोन सैनिकाबरोबर संत तुलसीदास यांच्या जवळ एक निरोप पाठवला. त्यांचं म्हणणं असं होतं की आजपासून तुम्ही बादशहाच्या आदेशाचं पालन करा व मंत्रिपद सांभाळा. म्हणजे काय, तर त्यांनी त्या मुघल साम्राज्याच्या अकबराने काय केलं की तुलसीदासांना त्या पत्र पाठवलं आणि तुम्ही आमच्यासाठी काम करा असं सांगितलं. पण तुलसीदास काय म्हटले, तुलसीदास म्हणाले की माझ्यासाठी फक्त एकच राजा आहे, ते म्हणजे माझे प्रभू श्री रामचंद्र आहेत. तेव्हा अकबराला राग आला आणि त्याचा राग अनावर झाला आणि त्याने तुलसीदासांना काय केलं तर तुरुंगात बंद केले. मग तुरुंगात बंद केल्यानंतर संत तुलसीदास म्हणाले, तुम्ही काय करणार, माझी तर रक्षा माझे श्रीराम प्रभू करणार आहेत. व म्हणाला, तुझी रक्षा व तो श्रीराम हनुमान कसा करतो तेच बघू आता, असे कोण म्हणाले, अकबर म्हणतो. तेव्हा तुलसीदास यांनी श्रीरामाचे नामस्मरण करून व हनुमानाचे गुणगान गाऊन अगदी मनापासून हनुमान चालीसा लिहायला सुरुवात केली. ते एक दिवसात एक चौपाई लिहित होते आणि त्यांनी 40 दिवसात 40 चौपाई लिहून हनुमान चालीसा पूर्ण केली. ज्या दिवशी त्यांनी 40वी चौपाई लिहून हनुमान चालीसा पूर्ण केली त्या दिवशी एक घटना घडली. जवळपास हजारोंच्या संख्येमध्ये माकड जमा झाले व त्यांनी अकबराच्या राजमहालावर हमला केला. त्या माकडांनी राजमहालाला पूर्णपणे, जो राजमहल होता त्यांचा, त्याचा पूर्णपणे सत्यानाश करून टाकला. मुघलांनी त्या माकडांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माकड काही ऐकतच नव्हते. तेव्हा ते अकबराला म्हणाले, हे सगळं त्या तुळशीदासामुळे होत आहे. आपल्याला त्या तुळशीदासाला तुरुंगातून बाहेर काढावंच लागेल. जर आपण त्या तुळशीदासला तुरुंगातून जर बाहेर काढलं नाही तर हे सगळं असंच घडत राहील. त्यामुळे आपल्याला त्याला सोडावंच लागेल. तेव्हा अकबराला नाईलाजाने संत तुळशीदास महाराजांना सोडावेच लागले असं म्हणतात. बघा, हनुमान चालीसाचं पाठ केल्यामुळे, आपण जे हनुमान चालीसाचं पाठ करतो ते केल्यामुळं काय होतं, तर भगवान हनुमान स्वतः तुळशीदास यांचे रक्षण करण्यासाठी तेथे आले होते. तर तेव्हा ते आपल्या रक्षणासाठी का नाही येणार धावून? त्यामुळे आपण जे हनुमान चालीसाचे पठण करतो ते आवश्यक करावे. जेव्हा तुळशीदासांनी पहिल्यांदा वाचन केलं, असे म्हणतात की तुळशीदासांनी जेव्हा ते पहिल्यांदा वाचले तेव्हा हनुमानजीने ते स्वतः ऐकले होते. हनुमान चालीसा प्रथम स्वतः भगवान हनुमानांनी ऐकली. प्रसिद्ध आख्यायिकेनुसार तुळशीदासांनी रामचरितमानस बोलले संपवले तोपर्यंत सर्व लोक निघून गेले, पण एक म्हातारा बसून राहिला. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः हनुमान भक्त होते. बघा, हनुमान चालीसाची खास वैशिष्ट्ये. हनुमान चालीसाची सुरुवात दोन दोन जोडांनी होत असते, ज्याचा पहिला शब्द श्री गुरु, म्हणजे ज्यामध्ये श्रीचा संदर्भ सीता माता आहे, जिला हनुमानजींनी आपले गुरु मानले होते. हनुमान चालीसाच्या पहिल्या 10 सोप्या चोप्या त्यांच्या शक्ती आणि ज्ञानाचे वर्णन करतात आणि 11वी ते 20 पर्यंतच्या चौपाईमध्ये त्यांच्या भगवान रामाबद्दल सांगितले आहे, ज्यामध्ये 11 ते 15 चौपाईमध्ये भगवान रामाचा भाऊ लक्ष्मण यांच्यावर आधारित आहे. शेवटच्या चौपाईमध्ये संत तुलसीदासांनी हनुमानजीच्या कृपेबद्दल सांगितले आहे. ही हनुमान चालीसा इंग्रजी वगळता भारतातील सर्व भाषांमध्ये त्यांचे भाषांतर झाले आहे. म्हणजेच फक्त इंग्रजी सोडली तर सगळ्या भाषांमध्ये ही हनुमान चालीसा अवेलेबल आहे. तुम्हाला हा माझी माहिती कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला या चमत्काराबद्दल ऐकून कसे वाटले. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. तर कमेंट बॉक्समध्ये श्री राम प्रभू लिहायला जय श्रीराम प्रभू आणि जय श्रीराम लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.